नमस्कार. भाऊबीज हा सण बहीण भावाच्या अतूट नात्यासाठी ओळखला जातो. या दिवशी प्रत्येक बहीण आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असते. आपल्या भावाच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी नांदावी, त्यासोबत घरातील सर्व नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा दूर व्हावी, यासाठी तुम्हाला हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. उद्या गुरुवार दिवाळी भाऊबीजच्या दिवशी तुम्ही काहीच न केलं तरी चालेल, फक्त अंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाका. सर्व दोष, नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा पूर्णतः नष्ट होईल आणि घराची खूप प्रगती होईल. अशी कोणती वस्तू आहे जी उद्या अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे आणि कोणत्या वेळी टाकायची आहे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे ही माहिती शेवटपर्यंत वाचा. माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. दरवर्षी भाऊबीज हा सण कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. रक्षाबंधनाप्रमाणेच हा सण भाऊ बहिणीच्या प्रेमाचे प्रतिबिंब दर्शवतो. बहीण आपल्या लाडक्या भावाला ओवाळते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी सुखी जीवनाची प्रार्थना करते. या दिवशी यमदेव आणि यमुना नदीची पूजा करण्याची पद्धत आहे. बहीण भावाला तिळक लावते, ओवाळते आणि त्या बदल्यात भेटवस्तू घेते. भाऊबीज अशा प्रकारे साजरी केली जाते. भेटवस्तू घेण्यामागे दुसरे काही नसून तो भावाचा आशीर्वाद आणि भावाबहिणीच्या प्रेमाचे प्रतीक असते. तुम्ही चांदी, सोनं काहीही दिलं तरी चालेल, न दिलं तरी चालेल, फक्त दहा रुपये टाकलेत तरी चालेल, पण बहिणीच्या ताटात आवर्जून दहा रुपयाची का होईना भेटवस्तू द्यावी. ही भेटवस्तू प्रेमाचे प्रतीक आहे. भाऊबीज कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे बावीस ऑक्टोबर रोजी रात्री आठ वाजून सोळा मिनिटांनी सुरू होऊन तेवीस ऑक्टोबर रोजी रात्री दहा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे भाऊबीज तेवीस ऑक्टोबर रोजी साजरी केली जाईल. या दिवशी भावाला ओवाळण्याचा शुभकाळ दुपारी एक वाजून तेरा मिनिटे ते तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेत भावाचे औक्षण करायचे आहे. भाऊबीज यमराज आणि यमुनेशी जोडलेली आहे. कथेनुसार यमुनेने आपला भाऊ यमराजाला घरी बोलावले. यमराजाने हे आमंत्रण स्वीकारले आणि बहिणीच्या घरी पोहोचल्यावर तिच्या आदराने प्रसन्न झाला. निरोप देताना यमुनेने त्याला नारळ भेट दिला. यमराजाने कारण विचारल्यावर यमुना म्हणाली, हा नारळ तुम्हाला माझी आठवण करून देत राहील. त्यामुळे काही ठिकाणी भावाला नारळ देण्याची परंपरा आहे. भाऊबीजच्या शुभ दिवशी भावाने पूर्वेकडे तोंड करून बसावे. टिळक लावण्यासाठी भावाच्या डोक्यावर अक्षता टाकाव्यात, टिळक लावावे. सुपारी आणि सोन्याच्या दागिन्याने ओवाळावे. साखर किंवा मिठाई देऊन तोंड गोड करावे. अशा प्रकारे भावाचे औक्षण करावे. हे करण्याआधी उद्या सकाळी अंघोळीच्या पाण्यात एक वस्तू टाकायची आहे. यामुळे तुम्ही जे औक्षण आणि पूजा करणार आहात त्याचे निश्चित फळ मिळेल, भावाचे जीवन सुखी होईल आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील. ही वस्तू टाकल्याने सर्व समस्या दूर होऊन प्रगती होईल. जर तुम्हाला सतत कामात अडचणी येत असतील, पैसा टिकत नसेल, घरात नकारात्मकता, भांडणे, चिडचिड, इडापिडा, नजरबाधा असेल तर हा उपाय आवर्जून करायचा आहे. कधीकधी बाहेरच्या नकारात्मक ऊर्जेमुळे घरात वादविवाद, चिडचिड होते आणि शुभकार्य नीट पार पडत नाहीत. या सर्व नकारात्मकता दूर करण्यासाठी हा उपाय दिवाळीच्या शेवटच्या दिवशी भाऊबीजला करायचा आहे. यामुळे वर्षभर कोणताही त्रास होणार नाही आणि पूर्वीच्या बाधा नष्ट होतील.
नजरबाधेमुळेही अनेक समस्या येतात. जवळचे किंवा आजूबाजूचे लोक तोंडावर गोड बोलतात पण मागे वाईट विचार करतात, त्यामुळे नजरबाधा होते. या सर्व दोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हा उपाय घरातील प्रत्येकाने लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत करायचा आहे. हिंदू धर्मात पवित्र नद्यांमध्ये स्नानाला विशेष महत्त्व आहे, पण प्रत्येकाला ते शक्य होत नाही. त्यामुळे घरातील काही वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान केल्याने सर्व दोष दूर होतात आणि गंगाजल किंवा पवित्र नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. उद्या हा भाऊबीजचा पवित्र दिवस आहे, त्यामुळे हा उपाय आवर्जून करायचा आहे. बहिणीने माहेरी किंवा जिथे असेल तिथे आणि घरातील सर्वांनी हा उपाय करायचा आहे. ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे पहाटे हा उपाय केल्यास सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळतील आणि आयुष्यात कशाचीही कमतरता भासणार नाही. ब्रह्ममुहूर्तावर उठणे शक्य नसल्यास ज्यावेळी आंघोळ कराल त्यावेळी ही वस्तू टाकावी. एक वाटी घ्या, त्यात गुलाबजल किंवा गुलाबाचा पाकळ्या, चिमूटभर हळद, माता लक्ष्मीला प्रिय, खडे मीठ किंवा स्वयंपाकाचे मीठ आणि तुळशीची पाने टाका. तुळशीची पाने खाली पडलेली किंवा फुलांच्या दुकानातून घेतलेली चालतील. या वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकाव्यात. मीठ नकारात्मकता नष्ट करते, हळद आणि तुळस माता लक्ष्मीला प्रसन्न करते. या सर्व वस्तू घरात असतात. यानंतर मंत्र म्हणावा, गंगेचे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिनी सन्निधी कुरु किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. गुरुवार असल्याने हा मंत्र शुभ आहे. मंत्र म्हणत अंघोळ करावी, शुचिर्भूत होऊन देवाची पूजा करावी. या वस्तू घरातील सर्वांनी, लहान मोठ्यांनी अंघोळीच्या पाण्यात टाकाव्यात. नमस्कार. भाऊबीज हा सण बहीण भावाच्या अतूट नात्यासाठी ओळखला जातो. या दिवशी प्रत्येक बहीण आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असते. आपल्या भावाच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी नांदावी, त्यासोबत घरातील सर्व नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा दूर व्हावी, यासाठी तुम्हाला हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. उद्या गुरुवार दिवाळी भाऊबीजच्या दिवशी तुम्ही काहीच न केलं तरी चालेल, फक्त अंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाका. सर्व दोष, नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा पूर्णतः नष्ट होईल आणि घराची खूप प्रगती होईल. अशी कोणती वस्तू आहे जी उद्या अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे आणि कोणत्या वेळी टाकायची आहे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे ही माहिती शेवटपर्यंत वाचा. माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. दरवर्षी भाऊबीज हा सण कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. रक्षाबंधनाप्रमाणेच हा सण भाऊ बहिणीच्या प्रेमाचे प्रतिबिंब दर्शवतो. बहीण आपल्या लाडक्या भावाला ओवाळते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी सुखी जीवनाची प्रार्थना करते. या दिवशी यमदेव आणि यमुना नदीची पूजा करण्याची पद्धत आहे. बहीण भावाला तिळक लावते, ओवाळते आणि त्या बदल्यात भेटवस्तू घेते. भाऊबीज अशा प्रकारे साजरी केली जाते. भेटवस्तू घेण्यामागे दुसरे काही नसून तो भावाचा आशीर्वाद आणि भावाबहिणीच्या प्रेमाचे प्रतीक असते.
तुम्ही चांदी सोनं काहीही दिलं तरी चालेल, न दिलं तरी चालेल, फक्त दहा रुपये टाकलेत तरी चालेल, पण बहिणीच्या ताटात आवर्जून दहा रुपयाची का होईना भेटवस्तू द्यावी. ही भेटवस्तू प्रेमाचे प्रतीक आहे. भाऊबीज कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे बावीस ऑक्टोबर रोजी रात्री आठ वाजून सोळा मिनिटांनी सुरू होऊन तेवीस ऑक्टोबर रोजी रात्री दहा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे भाऊबीज तेवीस ऑक्टोबर रोजी साजरी केली जाईल. या दिवशी भावाला ओवाळण्याचा शुभकाळ दुपारी एक वाजून तेरा मिनिटे ते तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेत भावाचे औक्षण करायचे आहे. भाऊबीज यमराज आणि यमुनेशी जोडलेली आहे. कथेनुसार यमुनेने आपला भाऊ यमराजाला घरी बोलावले. यमराजाने हे आमंत्रण स्वीकारले आणि बहिणीच्या घरी पोहोचल्यावर तिच्या आदराने प्रसन्न झाला. निरोप देताना यमुनेने त्याला नारळ भेट दिला. यमराजाने कारण विचारल्यावर यमुना म्हणाली, हा नारळ तुम्हाला माझी आठवण करून देत राहील. त्यामुळे काही ठिकाणी भावाला नारळ देण्याची परंपरा आहे. भाऊबीजच्या शुभ दिवशी भावाने पूर्वेकडे तोंड करून बसावे. टिळक लावण्यासाठी भावाच्या डोक्यावर अक्षता टाकाव्यात, टिळक लावावे. सुपारी आणि सोन्याच्या दागिन्याने ओवाळावे. साखर किंवा मिठाई देऊन तोंड गोड करावे. अशा प्रकारे भावाचे औक्षण करावे. हे करण्याआधी उद्या सकाळी अंघोळीच्या पाण्यात एक वस्तू टाकायची आहे. यामुळे तुम्ही जे औक्षण आणि पूजा करणार आहात त्याचे निश्चित फळ मिळेल. भावाचे जीवन सुखी होईल आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील. ही वस्तू टाकल्याने सर्व समस्या दूर होऊन प्रगती होईल. जर तुम्हाला सतत कामात अडचणी येत असतील, पैसा टिकत नसेल, घरात नकारात्मकता, भांडणे, चिडचिड, इडापिडा, नजरबाधा असेल तर हा उपाय आवर्जून करायचा आहे. कधीकधी बाहेरच्या नकारात्मक ऊर्जेमुळे घरात वादविवाद, चिडचिड होते आणि शुभकार्य नीट पार पडत नाहीत. या सर्व नकारात्मकता दूर करण्यासाठी हा उपाय दिवाळीच्या शेवटच्या दिवशी भाऊबीजला करायचा आहे. यामुळे वर्षभर कोणताही त्रास होणार नाही आणि पूर्वीच्या बाधा नष्ट होतील. नजरबाधेमुळेही अनेक समस्या येतात. जवळचे किंवा आजूबाजूचे लोक तोंडावर गोड बोलतात पण मागे वाईट विचार करतात, त्यामुळे नजरबाधा होते. या सर्व दोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हा उपाय घरातील प्रत्येकाने लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत करायचा आहे. हिंदू धर्मात पवित्र नद्यांमध्ये स्नानाला विशेष महत्त्व आहे, पण प्रत्येकाला ते शक्य होत नाही. त्यामुळे घरातील काही वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान केल्याने सर्व दोष दूर होतात आणि गंगाजल किंवा पवित्र नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. उद्या हा भाऊबीजचा पवित्र दिवस आहे, त्यामुळे हा उपाय आवर्जून करायचा आहे. बहिणीने माहेरी किंवा जिथे असेल तिथे आणि घरातील सर्वांनी हा उपाय करायचा आहे. ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे पहाटे हा उपाय केल्यास सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळतील आणि आयुष्यात कशाचीही कमतरता भासणार नाही. ब्रह्ममुहूर्तावर उठणे शक्य नसल्यास ज्यावेळी आंघोळ कराल त्यावेळी ही वस्तू टाकावी. एक वाटी घ्या, त्यात गुलाबजल किंवा गुलाबाचा पाकळ्या, चिमूटभर हळद, माता लक्ष्मीला प्रिय, खडे मीठ किंवा स्वयंपाकाचे मीठ आणि तुळशीची पाने टाका. तुळशीची पाने खाली पडलेली किंवा फुलांच्या दुकानातून घेतलेली चालतील. या वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकाव्यात. मीठ नकारात्मकता नष्ट करते, हळद आणि तुळस माता लक्ष्मीला प्रसन्न करते. या सर्व वस्तू घरात असतात. यानंतर मंत्र म्हणावा, गंगेचे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिनी सन्निधी कुरु किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. गुरुवार असल्याने हा मंत्र शुभ आहे. मंत्र म्हणत अंघोळ करावी, शुचिर्भूत होऊन देवाची पूजा करावी. या वस्तू घरातील सर्वांनी, लहान मोठ्यांनी अंघोळीच्या पाण्यात टाकाव्यात. नमस्कार. भाऊबीज हा सण बहीण भावाच्या अतूट नात्यासाठी ओळखला जातो. या दिवशी प्रत्येक बहीण आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करत असते. आपल्या भावाच्या आयुष्यात सुख, शांती, समृद्धी नांदावी, त्यासोबत घरातील सर्व नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा दूर व्हावी, यासाठी तुम्हाला हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. उद्या गुरुवार दिवाळी भाऊबीजच्या दिवशी तुम्ही काहीच न केलं तरी चालेल, फक्त अंघोळीच्या पाण्यात ही एक वस्तू टाका. सर्व दोष, नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा पूर्णतः नष्ट होईल आणि घराची खूप प्रगती होईल. अशी कोणती वस्तू आहे जी उद्या अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे आणि कोणत्या वेळी टाकायची आहे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे ही माहिती शेवटपर्यंत वाचा. माहिती आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी लिहायला विसरू नका. दरवर्षी भाऊबीज हा सण कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या दुसऱ्या दिवशी साजरा केला जातो. रक्षाबंधनाप्रमाणेच हा सण भाऊ बहिणीच्या प्रेमाचे प्रतिबिंब दर्शवतो. बहीण आपल्या लाडक्या भावाला ओवाळते आणि त्याच्या दीर्घायुष्यासाठी सुखी जीवनाची प्रार्थना करते. या दिवशी यमदेव आणि यमुना नदीची पूजा करण्याची पद्धत आहे. बहीण भावाला तिळक लावते, ओवाळते आणि त्या बदल्यात भेटवस्तू घेते. भाऊबीज अशा प्रकारे साजरी केली जाते. भेटवस्तू घेण्यामागे दुसरे काही नसून तो भावाचा आशीर्वाद आणि भावा-बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक असते. तुम्ही चांदी, सोनं काहीही दिलं तरी चालेल, न दिलं तरी चालेल, फक्त दहा रुपये टाकलेत तरी चालेल, पण बहिणीच्या ताटात आवर्जून दहा रुपयाची का होईना भेटवस्तू द्यावी. ही भेटवस्तू प्रेमाचे प्रतीक आहे. भाऊबीज कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे बावीस ऑक्टोबर रोजी रात्री आठ वाजून सोळा मिनिटांनी सुरू होऊन तेवीस ऑक्टोबर रोजी रात्री दहा वाजून सेहेचाळीस मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे भाऊबीज तेवीस ऑक्टोबर रोजी साजरी केली जाईल. या दिवशी भावाला ओवाळण्याचा शुभकाळ दुपारी एक वाजून तेरा मिनिटे ते तीन वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेत भावाचे औक्षण करायचे आहे. भाऊबीज यमराज आणि यमुनेशी जोडलेली आहे. कथेनुसार यमुनेने आपला भाऊ यमराजाला घरी बोलावले. यमराजाने हे आमंत्रण स्वीकारले आणि बहिणीच्या घरी पोहोचल्यावर तिच्या आदराने प्रसन्न झाला. निरोप देताना यमुनेने त्याला नारळ भेट दिला. यमराजाने कारण विचारल्यावर यमुना म्हणाली, हा नारळ तुम्हाला माझी आठवण करून देत राहील. त्यामुळे काही ठिकाणी भावाला नारळ देण्याची परंपरा आहे. भाऊबीजच्या शुभ दिवशी भावाने पूर्वेकडे तोंड करून बसावे. टिळक लावण्यासाठी भावाच्या डोक्यावर अक्षता टाकाव्यात, टिळक लावावे. सुपारी आणि सोन्याच्या दागिन्याने ओवाळावे. साखर किंवा मिठाई देऊन तोंड गोड करावे. अशा प्रकारे भावाचे औक्षण करावे. हे करण्याआधी उद्या सकाळी अंघोळीच्या पाण्यात एक वस्तू टाकायची आहे. यामुळे तुम्ही जे औक्षण आणि पूजा करणार आहात त्याचे निश्चित फळ मिळेल, भावाचे जीवन सुखी होईल आणि तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील.
ही वस्तू टाकल्याने सर्व समस्या दूर होऊन प्रगती होईल. जर तुम्हाला सतत कामात अडचणी येत असतील, पैसा टिकत नसेल, घरात नकारात्मकता, भांडणे, चिडचिड, इडापिडा, नजरबाधा असेल तर हा उपाय आवर्जून करायचा आहे. कधीकधी बाहेरच्या नकारात्मक ऊर्जेमुळे घरात वादविवाद, चिडचिड होते आणि शुभकार्य नीट पार पडत नाहीत. या सर्व नकारात्मकता दूर करण्यासाठी हा उपाय दिवाळीच्या शेवटच्या दिवशी भाऊबीजला करायचा आहे. यामुळे वर्षभर कोणताही त्रास होणार नाही आणि पूर्वीच्या बाधा नष्ट होतील. नजरबाधेमुळेही अनेक समस्या येतात. जवळचे किंवा आजूबाजूचे लोक तोंडावर गोड बोलतात पण मागे वाईट विचार करतात, त्यामुळे नजरबाधा होते. या सर्व दोषांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हा उपाय घरातील प्रत्येकाने लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत करायचा आहे. हिंदू धर्मात पवित्र नद्यांमध्ये स्नानाला विशेष महत्त्व आहे, पण प्रत्येकाला ते शक्य होत नाही. त्यामुळे घरातील काही वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकून स्नान केल्याने सर्व दोष दूर होतात आणि गंगाजल किंवा पवित्र नदीत स्नान केल्याचे पुण्य मिळते. उद्या हा भाऊबीजचा पवित्र दिवस आहे, त्यामुळे हा उपाय आवर्जून करायचा आहे. बहिणीने माहेरी किंवा जिथे असेल तिथे आणि घरातील सर्वांनी हा उपाय करायचा आहे. ब्रह्ममुहूर्तावर म्हणजे पहाटे हा उपाय केल्यास सर्व देवी देवतांचे आशीर्वाद मिळतील आणि आयुष्यात कशाचीही कमतरता भासणार नाही. ब्रह्ममुहूर्तावर उठणे शक्य नसल्यास ज्यावेळी आंघोळ कराल त्यावेळी ही वस्तू टाकावी. एक वाटी घ्या, त्यात गुलाबजल किंवा गुलाबाचा पाकळ्या, चिमूटभर हळद, माता लक्ष्मीला प्रिय, खडे मीठ किंवा स्वयंपाकाचे मीठ आणि तुळशीची पाने टाका. तुळशीची पाने खाली पडलेली किंवा फुलांच्या दुकानातून घेतलेली चालतील. या वस्तू आंघोळीच्या पाण्यात टाकाव्यात. मीठ नकारात्मकता नष्ट करते, हळद आणि तुळस माता लक्ष्मीला प्रसन्न करते. या सर्व वस्तू घरात असतात. यानंतर मंत्र म्हणावा, गंगेचे यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जलेस्मिनी सन्निधी कुरु किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. गुरुवार असल्याने हा मंत्र शुभ आहे. मंत्र म्हणत अंघोळ करावी, शुचिर्भूत होऊन देवाची पूजा करावी. या वस्तू घरातील सर्वांनी, लहान मोठ्यांनी अंघोळीच्या पाण्यात टाकाव्यात.